तुमचा घसा सतत दुखतो असा प्रॉब्लेम तुम्हाला होतो का, किंवा घशात सारखं काही ना काहीतरी अडकल्यासारखं तुम्हाला जाणवतं का? मग हा video शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमधून मी तुम्हाला काही असे घरगुती उपाय सांगणार आहे ना ज्यामुळे घसादुखी पूर्णपणे बंद होणार आहे. त्याआधी तुम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे की घसा कशामुळे दुखतो. बऱ्याचदा काय होतं, घसा हा बॅक्टेरियल किंवा इन्फेक्शन किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे दुखतो, पण प्रत्येक वेळेस हा घसा इन्फेक्शनमुळे दुखतोय असं नसतं. बऱ्याचदा आपण काय करतो, थंड पाणी पितो किंवा कोल्ड ड्रिंक पितो, कधी कधी आपण दही खातो, कधी दुधाचे गोड पदार्थ खातो, पेढा, बर्फी, आणि हे सर्वांसोबतच जेव्हा वातावरणामध्ये खूप जास्त बदल होतात अशा वेळेस आपला घसा दुखतो. आता ही कारणं सोडून या व्यतिरिक्त जेव्हा आपल्या छातीत खूप कफ जमा झालेला असतो आणि त्या कफला छातीतून बाहेर पडायचं असतं तेव्हा तो घशाच्या मार्गातून बाहेर पडतो आणि काही वेळेस तो इथेच अडकून राहतो. मग अशा वेळेस आपल्याला घशात काहीतरी अडकल्यासारखं वाटतं. आता तुम्ही कसं ओळखायचं की तुम्हाला जे इन्फेक्शन झालंय ते बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे की आहारातल्या बदलामुळे घसा दुखतोय? तर जेव्हा तुम्हाला कधी घशाचं इन्फेक्शन होतं त्यावेळेस तुम्हाला फक्त घसा दुखत नाही तर त्यासोबत ताप, अंगदुखी, डोकेदुखी, अशक्तपणा अशी बरीच लक्षणं दिसून येतात. त्यावेळेस तुम्हाला समजायचं की तुम्हाला व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं आहे आणि अशा वेळेस तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. पण जर समजा डॉक्टरांकडे जायला तुम्हाला वेळ मिळत नसेल तर अशा वेळेस आपण बऱ्याचदा घरगुती उपाय ट्राय करतो. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमधून काही घरगुती उपाय सांगते जे घसादुखी चुटकीसरशी गायब करतील. त्यातलं नंबर 1 आहे कोमट पाण्याच्या गुळण्या. हो, कोमट पाण्याच्या गुळण्या करण्यासाठी तुम्हाला साधारणतः 2 ग्लास पाणी टोपात घ्यायचे. त्यात तुम्हाला 1 चमचा हळद, 1 चमचा त्रिफळा चूर्ण आणि थोडं मीठ घालून ते पाणी कोमट करून घ्यायचे आणि जेवढं तुम्हाला सोसेल तितकंच गरम पाण्याने तुम्ही 10 ते 15 मिनिटं गुळण्या करायच्या. आता हे तुम्हाला दिवसातून 2 ते 3 वेळा करायचंय, त्यामुळे तुम्हाला घशाला आराम मिळेलच मिळेल, कारण यामुळे जर घशाला सूज आली असेल ना तर ती सुद्धा निघून जाते. दुसरं आहे आयुर्वेदिक चूर्ण. आता हे कसं बनवायचं, तर एका वाटीत तुम्हाला पाव चमचा सुंठ चूर्ण घ्यायचंय, अर्धा चमचा हळद, चिमूटभर दालचिनी चूर्ण आणि अर्धा चमचा मध तुम्हाला एकत्र करायचे. हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला 3 ते 4 वेळा दिवसभरातून चाटून घ्यायचे, यामुळे घसादुखी दूर होते. तिसरं आहे सिद्ध जल प्या. हो, जर तुम्हाला घसादुखी खूप जास्त होत असेल तर त्यावेळेस तुम्ही नॉर्मल पाण्याऐवजी सिद्ध जल घेऊ शकता. आता तुम्ही म्हणत असाल सिद्ध जल म्हणजे काय, तर सिद्ध जल म्हणजे धन आणि जिऱ्याचं पाणी. आता हे बनवण्यासाठी तुम्हाला 1.5 लिटर पाण्यामध्ये 2 चमचे धने टाकायचे आणि पाव चमचा जिरं टाकायचे आणि हे पाणी तुम्हाला उकळवून घ्यायचंय आणि त्यामुळे तुम्हाला कफ कमी करायला मदत होईल. चौथा आहे हळद घातलेलं गरम दूध. हो, घशात जर सूज आले, घसा दुखतोय तर अशा वेळेस तुम्ही हळद घालून ग्लासभर गरम दूध पिऊ शकता. यामुळे घशातली सूज आणि होणारं जे पेन आहे त्या दोन्हीपासून आपल्याला आराम मिळतो. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी सांगितलं की आपला जो आहार आहे किंवा आपण जे खातो त्याचा सुद्धा घसादुखीवर परिणाम होतो. मग आता घसा दुखत असेल तर आपण काय खावं, तर घसा दुखत असल्यावर तुम्ही पचायला हलका असणारा आहार घेऊ शकता, जसं मुगाची साधी खिचडी, वरण भात, ज्वारीची भाकरी, पचायला हलकी असणारी भाजी तुम्ही खाऊ शकता. पण चुकूनही तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ, दूध किंवा दुधाचे पदार्थ, नॉनव्हेज हे सगळं खाऊ नका, कारण यामुळे घशामधली खवखव खूप जास्त वाढते आणि घशात सतत काहीतरी अडकलेलं आहे असं जाणवतं. So that's all. घसा दुखत असल्यावर आपण काय करावं, काय खावं, कोणते घरगुती उपाय करावे हे सगळं मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहताय तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहताय तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.